चाळीसगाव तालुक्याचे दमदार आमदार मंगेश चव्हाण यांच्या मागणीला यश मिळाले असून आज विधानसभेमध्ये राज्याचे दुग्ध व्यवसाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्यातील सर्व शासकीय व खाजगी दूध संघांना गाईच्या दुधाला किमान तीस रुपये खरेदी दर देणे बंधनकारक असल्याचे जाहीर केले. तसेच एक जुलैपासून पाच रुपये प्रति लिटर अनुदान देखील दिले जाणार असल्याने एकूण पस्तीस रुपये प्रति लिटर किमान दर दूध उत्पादकांना मिळणार आहे. यासोबतच दूध भुकटी निर्यात करणाऱ्या संस्थांना तीस रुपये प्रति किलो मागे अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दिनांक एक जुलै रोजी दूध दराबाबत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीला विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, आमदार विनय कोरे, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यासह पशुसंवर्धन व दूध व्यवसाय विभागाचे आयुक्त, वरिष्ठ अधिकारी, राज्यातील विविध दूध संघाचे प्रतिनिधी आदी उपस्थित होते. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतल्याबद्दल आमदार मंगेश चव्हाण यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुग्ध व्यवसाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे आभार मानले आहेत. आमदार मंगेश चव्हाण यांनी शासनाच्या निर्णयाचे स्वागत करतानाच मागील काळात डेटा व्हेरिफिकेशन न झाल्याने पाच रुपये अनुदानापासून बरेच दूध उत्पादक वंचित राहिले आहेत. त्यांना मुदतवाढ देऊन ते अनुदान तात्काळ करण्यात यावे अशी मागणी देखील राज्य सरकारकडे केली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या नावाने ऊर बडबडीत टाहो फोडून आम्ही शेतकऱ्यांचे नेते असल्याचे भासवणाऱ्यांना सर्वच ढोंगी नेत्यांचे चेहरे असंख्य शेतकरी जाणून आहेत आणि या सर्व घटनांचा परिणाम गत महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत तालुक्यातील जनतेने पाहिला असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी वर्ग भाजपाच्या म्हणजे तालुक्याचे विद्यमान आमदार मंगेश चव्हाण यांच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, हेच अंतिम सत्य.
आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुकटी व बटरचे दर कमी झाल्यामुळे त्याचा परिणाम राज्यातील दूध खरेदी दरावर झाला होता. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनानं अर्थसंकल्पामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा याकरिता दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासनं पाच रुपये प्रति लिटर अनुदान देण्याची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सहकारी व खाजगी दूध संस्थांची तसेच शेतकरी प्रतिनिधी यांच्या समेत बैठक आयोजित करण्यात आली होती. दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी विचारात घेता प्रति लिटर तीस रुपये भाव राज्यातील सर्व सहकारी व खाजगी दूध संघांनी शेतकऱ्यांना द्यावा असे सर्व सहमतीने निश्चित करण्यात आले.
त्यानंतर शासन पाच रुपये प्रति लिटर अनुदान थेट दूध दूध उत्पादकांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करेल, जेणेकरून उत्पाद दूध उत्पादक शेतकऱ्यास पस्तीस रुपये प्रति लिटर दर मिळून त्याला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात दूध पावडर बटर दर कमी झाल्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दूध पावडरचा साठा शिल्लक आहे. राज्य शासनाने याबाबत उपाययोजना म्हणून राज्यातील जे प्रकल्प दूध भुकटी निर्यात करतील त्यांना निर्यातीस प्रोत्साहन म्हणून तीस रुपये प्रति किलो दूध भुकटी निर्यातीकरता अनुदान देण्याचा देखील निर्णय शासनाने घेतला आहे. पंधरा हजार मेट्रिक टन दूध भुकटी निर्यातीकरता हे अनुदान असेल. शासन राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहे. तर शेतकऱ्यांना दुधाला रास्त बाजारभाव मिळण्यास मिळण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यास शासन कटिबद्ध आहे.
साप्ताहिक बसवभूमिकासह P B N twenty four न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.